हमारा जो घोषणा पत्र है, हर महिला को एक एक लाख रुपया उसके खाते में जमा होगा. एक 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 लाख सभी घर की महिलाओं का, ये मालूम है कि नहीं? और जिसकी दो पत्नी तो दो लाख जाएगा उसमें.
आमचं सरकार आलं तर गरीब कुटुंबातल्या महिलांना आम्ही दरवर्षी एक लाख रुपये देणार. ज्या व्यक्तीला दोन बायका म्हणजेच पत्नी असतील त्यांना दोन लाख रुपये देणार, असं वक्तव्य केलंय Congress च्या एका नेत्यानं. याच वक्तव्यानं आता वाद सुरू झालेला आहे. लोकसभेच्या प्रचार सभांमध्ये बोलताना अनेक वेळा राजकीय नेत्यांचा तोल ढासळतो, हे आपण अनेक वेळा बघितलंय. त्यात भर घालणारं हे एक वक्तव्य समोर आलेलं आहे. बरं, ज्यांनी हे वक्तव्य केलंय ते काही स्थानिक नेते नाहीयेत, माजी केंद्रीय मंत्री आणि मध्य प्रदेशच्या रतलाम लोकसभा मतदारसंघातले Congress चे उमेदवार KantlalBhuria असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या वक्तव्याचा भाजपनं समाचार तर घेतलेला आहेच आहे. ते नेमकं काय म्हणाले, भाजपचा आक्षेप नेमका काय आहे, Congress ची या सर्व वादावरती काय भूमिका आहे, याची उत्तरं या व्हिडिओमध्ये घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Congress नं लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यात महालक्ष्मी योजनेची घोषणा केली. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी Congress नं या योजनेची घोषणा केली. या अंतर्गत महिलांना दर महिन्याला आर्थिक सहाय्य केलं जाणार आहे. तसंच स्वयंपाकाचा गॅस, बस प्रवास यासाठी सबसिडी दिली जाणार आहे. याच योजनेचा उल्लेख करत KantlalBhuria यांनी एक वक्तव्य केलं आणि त्यावरून वाद सुरू झाला. KantlalBhuria काय म्हणाले बघा. लोकसभा निवडणुकीत Congress नं न्यायपत्रात म्हणजेच निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महालक्ष्मी योजनेचा उल्लेख केलाय. या अंतर्गत आमचं सरकार आलं तर गरीब कुटुंबातल्या महिलांना आम्ही दरवर्षी एक लाख रुपये देणार आहोत. तर ज्या व्यक्तीच्या दोन बायका म्हणजेच पत्नी असतील तर त्यांना दोन लाख रुपये देणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या याच वक्तव्यानं आता मोठा वाद सुरू झालेला आहे. भारतीय जनता पार्टीनं Congress वर टीका करायला सुरुवात केली आहे. एवढ्यावरच न थांबता भाजपानं KantlalBhuria यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे.
KantlalBhuria हे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये आदिवासी कल्याण मंत्री होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या लोकसभा निवडणुकांमध्ये मध्य प्रदेशच्या रतलाम म्हणजेच जो मतदारसंघ आधी झाबुआ म्हणून ओळखला जात होता त्या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते Congress चे उमेदवार आहेत. भाजपनं भुरिया यांच्यावरती टीका केली असली, निवडणूक आयोगात तक्रार दिलेली असली तरी Congress नं आपल्या नेत्याची मात्र पाठराखण केली. त्यांनी हे वक्तव्य केलं तेव्हा मंचावर मध्य प्रदेश Congress चे प्रदेशाध्यक्ष जीतू पटवारी उपस्थित होते. त्यांनी भुरियांचं समर्थन केलंय. पटवारी काय म्हणाले बघा. भुरियाजींनी आत्ताच एक मोठी घोषणा केली आहे. दोन पत्नी असलेल्या व्यक्तीला या योजनेचा दुप्पट लाभ होणार आहे. महालक्ष्मी योजनेनुसार Congress नं दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबातल्या प्रमुख महिलांना दर महिन्याला आठ हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य केलं जाईल असं पटवारी म्हणालेले आहेत. Congress ची पिछेहाट होत असताना नेते मात्र त्यामध्ये भर घालतायत. कांतीलाल भुरियाच नाही तर त्यांच्या आधी दोन दिवस सॅम पित्रोदा यांनी देखील असंच एक वक्तव्य केलं. भारत विविधतेने भरलेला देश आहे. पूर्वेकडचे लोक चीनी लोकांसारखे वाटतात, पश्चिमेकडचे लोक अरबी, उत्तरेकडचे लोक थोडे युरोपियन सारखे, तर दक्षिणेकडचे लोक आफ्रिकीसारखे दिसतात असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. हीच विविधता भारताची ओळख आहे, प्रत्येकाला यावर विश्वास आहे असं पित्रोदा म्हणाले होते. तो वाद शमतो ना शमतो तोच Congress चे आणखी एक नेते ManiShankarAiyar यांनी पाकिस्तानविषयी एक वक्तव्य केलं आणि पुन्हा वाद सुरू झाला. पाकिस्तानमध्ये दहशतवादी आहेत, त्यामुळे पाकशी चर्चा न करण्याचं भाजप सरकारचं धोरण समजण्यापलीकडचं आहे. पाकिस्तानमधला दहशतवाद संपवण्यासाठी चर्चा आवश्यक आहे. तो एक स्वतंत्र देश आहे, त्यालाही प्रतिष्ठा आहे, त्यामुळे बोला, चर्चा करा. तुम्ही त्यांचा आदर केला तर बॉम्बचा विचार ते करणार नाहीत, अशा आशयाचे विचार ManiShankarAiyar या ज्येष्ठ Congress नेत्यांना मुलाखतीत मांडले. ही सगळी वक्तव्य पाहता Congress मध्ये वक्तव्य जी वादग्रस्त आहेत, वाद ओढून घेणारे आहेत, अशी वक्तव्य करण्याची स्पर्धा लागली आहे का, अशी चर्चा सुरू झाली आहे. ऐन निवडणुकीच्या काळात अशी वक्तव्य Congress साठी नक्कीच फायद्याची नाहीये. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.